मी सौ. शैला चंद्रकांत चिमड्यालवार, राहणार सावली, जिल्हा चंद्रपूर. Bhartiya Kolhapur Munch आयोजित उपक्रम कविता वाचन. कवितेचे नाव मोल अश्रूंचे जाणावे. मोल अश्रूंचे जाणावे केव्हा कुणी कसे, मोल अश्रूंचे जाणावे केव्हा कुणी कसे, आयुष्याच्या वाटेवर प्रत्येक क्षण जपावे, आयुष्याच्या वाटेवर प्रत्येक क्षण जपावे. ओघळणाऱ्या अश्रूंना कुठे कळले होते, ओघळणाऱ्या अश्रूंना कुठे कळले होते, ही वाट कुठवरी असावी हृदयात सांत्वन नव्हते, ही वाट कुठवरी असावी हृदयात सांत्वन नव्हते. ठेच देऊनी मनाला दूरवर सुखावतो दुसरा, ठेच देऊनी मनाला दूरवर सुखावतो दुसरा, जाणीव नसावी त्याला दुसऱ्यांचे दुःख कळले असते जरा, जाणीव नसावी त्याला दुसऱ्यांचे दुःख कळले असते जरा. मोल अश्रूंचे जाणावे सुखाचे अश्रू चिरकालात, मोल अश्रूंचे जाणावे सुखाचे अश्रू चिरकालात, मनातली सल सावरुनी शाश्वत टिकावे मायाजालात, मनातली सल सावरुनी शाश्वत टिकावे मायाजालात. टपकती अश्रू प्रहर्षाने मोत्याहुनी शुभ्र गोल, टपकती अश्रू प्रहर्षाने मोत्याहुनी शुभ्र गोल, असावे ते सोबतीने जाणावे न दुखावता मोल, असावे ते सोबतीने जाणावे मोल न दुखावता मोल. धन्यवाद.